नमस्कार, मी Ganesh Awari, MH मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं नमस्कार. मी Ganesh Awari, MH मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय.
मराठ्यांची ही आता कोतूळच्या बाजारपेठेमध्ये ही आता बाजारपेठेमध्ये शिवनेरीच्या दिशेने या ठिकाणी शिवनेरीच्या दिशेने या ठिकाणी
अकोल्यातून भव्य दिव्य मराठ्यांची रॅली दाखल झाली आहे. हजारो मराठा बांधव हे दाखल झालेली आहे. हजारो मराठा बांधव हे आता रवाना होत आहे. ज्या प्रतिक्रिया आहेत मराठा बांधवांच्या आपल्याला ज्या काय प्रतिक्रिया आहेत मराठा बांधवांच्या आपल्याला प्रतिक्रिया घ्यायच्या. काय भावना आहे मराठी बांधवांची, काय खदखद आहे आता भावना आहे मराठी बांधवांची, काय खदखद आहे आता?
आज या ठिकाणी जरांगे पाटलांच्या ठिकाणी आम्ही उत्स्फूर्तपणे या ठिकाणी जरांगे पाटलांच्या मागील वेळेस सुद्धा आम्ही मुंबईपर्यंत धडक मारली होती. आज सुद्धा आम्ही त्याच प्रेरणेनं आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, आरक्षणाचा हक्क आम्हाला भेटलाच पाहिजे, या प्रेरणेनं आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा मुंबईला या ठिकाणी धडक मारत आहोत आणि जरांगे पाटलांना आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. कोतुळ ग्रामस्थ, सुगाव ग्रामस्थ, अकोलेवासीय यांच्यातर्फे आम्ही या ठिकाणी जरांगे पाटलांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहोत, त्यांना सोबत करत आहोत. मराठा आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे, आमच्या ते हक्काचं आहे.
नक्कीच. काय भावना आहे, का आरक्षण पाहिजे, कशासाठी आरक्षण पाहिजे?
आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे आणि ते मिळालंच पाहिजे.
हक्काचं आहे, ते मिळालंच पाहिजे. काय भावना आहे मराठी बांधवांची?
मराठी बांधवांची भरपूर अपेक्षा आहे.
का कशासाठी हवंय आरक्षण?
आरक्षण आपल्या शिक्षणासाठी, मुलाबाळांच्या सर्व्हिससाठी. त्यामध्ये आरक्षण नसल्यामुळे आपले 95% विद्यार्थी मागे असतात, यांच्या 35%, 30%, 40% विद्यार्थी पुढे निघून जातात. त्याच्यासाठी आरक्षण हे महत्वाचं आहे आणि ते कुठल्याही परिस्थितीत आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही.
अनेक अनेक राज्यकर्ते आहेत, आम्ही आरक्षण देऊ, आम्ही आरक्षण देऊ, गाजरच दिलंय मराठ्यांना आतापर्यंत. काय भावना आहे?
गाजरच देतात ते, बाकी काहीच करू शकत नाही. आम्ही फक्त एकच वादा, जरांगे दादा.
काय भावना आहे मराठ्यांची? अनेक सरकार आलीत, अनेक गेलीत, फक्त गाजरच मिळालंय म्हणायचं का?
खरं तर गेल्या अनेक वर्षांची मराठा समाजाची मागणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मार्फत मुंबईमध्ये आझाद मैदानावरती लाखोच्या संख्येने मराठा समाज जमतोय आणि या मोर्चातून अंतिम असा एक इशारा मराठा समाजाच्या वतीनं मनोज जरांगेंच्या सोबत सर्व महाराष्ट्रातला मराठा समाज त्यांच्या सोबत आहे आणि आता आरक्षण घेतलं शांत बसणार नाही, ते तितकंच खरं.
कशासाठी हवंय आरक्षण? आरक्षण कशासाठी हवंय?
आरक्षण आम्हाला शिक्षणासाठी, नोकऱ्यांमध्ये आम्हाला आरक्षण हवंय. जे आर्थिक परिस्थितीने जे दुबळे आपण मराठा हा सामाजिक घटकात एकदम पिछडी गेलाय, तर त्यासाठी आम्हाला आरक्षण हवंय.
किती वर्ष संघर्ष करायचा मराठ्यांनी अजून?
नाही, आता हे शेवटचा संघर्ष. यावेळेस आम्ही मुंबईत घुसणार म्हणजे घुसणार. सरकारला हा शेवटचा आणि हा अंतिम इशारा आहे. जर सरकार जर याचा जागा झालं नाही तर आम्ही यांच्या बंगल्यांसमोर यांना बाहेर निघून देणार नाही.
काय भावना आहे मराठ्यांची, काय भावना आहे आज?
जरांगे पाटील हे मराठी समाजाचे खरे आराध्य दैवत आहे आणि बऱ्याच वेळेस आश्वासनं देऊन त्यांना जेलमध्ये काही अन्याय प्रकार करण्यात आले, पण आज आम्ही मराठी समाजावर ठाम आहे. आम्ही ह्या मराठी समाजाला आरक्षण घेतल्याशिवाय परत माघारी येणार नाही, ही आमची आणि जरांगे पाटलांची भावना आहे. आम्ही ते घेतल्याशिवाय परत येणार नाही.
काय काय भावना आहेत कोतुळकरांच्या? मराठी बांधव, कोतुळकरातला मराठा बांधव काय बोलतोय आज?
आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही. आजपर्यंत आम्ही धर्मासाठी लढलो, सत्तेसाठी लढलो. मराठ्यांचं शौर्य हे सोनीपत पानिपत पर्यंत असून आज मराठ्यांना आरक्षण नाही, मराठ्यांना काहीच नाही. आम्ही मनोज जरांगे भाऊंच्या पाठीमागं आरक्षण घेतल्याशिवाय परत मुंबईतून येणार नाही मागं.
नक्कीच आरक्षण घेतल्याशिवाय माघारी नाही अशा प्रतिक्रिया आहेत मराठी बांधवांच्या. साहेब, काय भावना आहे आज?
आपल्याला जे आपल्या इथं इतक्या दिवसांचं पेंडिंग आरक्षण आहे ते आपल्याला मिळालंच पाहिजे, यासाठी आपण हा मोर्चा काढत आहोत आणि एकदम शांततेत कोणालाही त्रास न होता या मोर्चाचं आपण नियोजन केलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा अकोले ते मुंबई आपण प्रस्थान करणार आहोत.
किती वेळा मराठ्यांनी किती मोर्चे काढायचे, किती आंदोलन करायची,
हाच तर खूप मोठा प्रश्न आहे. या प्रश्नावर आता हे शेवटचं आंदोलन राहील. एकतर आरक्षण घेऊ, नाही तर सरकारच्या पुढं सरकारला खाली बसण्यास भाग पडू.
दादा, मला सांगा, प्रत्येक अनेक समाज आहेत, प्रत्येकाला प्रत्येकाच्या हिश्श्याचं मिळायला पाहिजे, परंतु मराठ्यांना अजून मिळालं नाही असं समजायचं का?
100% मराठा समाजाला पूर्णपणे भेटायलाच पाहिजे. यासाठी आमच्या अकोले तालुक्यातील पूर्ण मुस्लिम समाजाला याला पाठिंबा आहे.
नक्कीच जो काही समाज आहे, जो काही बांधव आहे, त्यांच्या देखील पाठिंबा मराठी आंदोलकांना या ठिकाणी मिळते. दादा, काय भावना आहे मराठ्यांचं, काय मत आहे आता?
आज या ठिकाणी जे मराठी आरक्षणासाठी जे मनोज जरांगे पाटलांच्या उपस्थितीमध्ये जे आंदोलन होतं, हे आंदोलन राजकीय दृष्ट्या नसून हे आंदोलन फक्त आमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आहे आणि इथून पुढच्या भविष्यात आमच्या मुलाबाळांना कधीही शैक्षणिकदृष्ट्या अडचण येऊ नये म्हणून आम्ही या आरक्षणाची मागणी करण्यासाठी आज मुंबईमध्ये कोच करतोय.
काय भावना आहे मराठ्यांच्या मनात, काय काय खपे जातात?
अगदी तळमळीने या ठिकाणी मराठा बांधव या ठिकाणी अकोले तालुक्यातून या ठिकाणी आदरणीय जरांगे दादांना या ठिकाणी संबोधित करण्यासाठी, भेटण्यासाठी या ठिकाणी जात आहेत, त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जात आहेत. खरोखर अगदी तळमळीने आतापर्यंत आलेले अनुभव, आतापर्यंत केलेल्या मागण्या या खरोखर पूर्ण होण्यासाठी या ठिकाणी मुंबईकडे या ठिकाणी सगळे सकल मराठा बांधव या ठिकाणी जात आहेत.
नक्कीच या ठिकाणी काही विद्यार्थी देखील आहेत. दादा, कशासाठी हा आरक्षण हवंय आपल्याला?
आरक्षण हे शैक्षणिक वंचित राहिलेले जे मराठा बांधव आहेत, ज्यांची नोकरीतून कुचंबना होती, शिक्षणात कुचंबना होती, अशा समाज बांधवांसाठी मनोजदादा जरांगे पाटलांनी जो लढा हाताशी घातलेला आहे त्या लढ्याचं त्यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व अकोले तालुक्यातील समाज बांधव त्यांना पाठिंबा देण्यासाठी शिवनेरी येथे जात आहेत.
नक्कीच जो काही मराठा जो काही बांधव आहे त्यांना का आरक्षण हवंय, त्याच्यामध्ये कशासाठी हवंय, हे प्रत्येक मुद्दे त्यांच्या याच्यातून येत आहेत. त्यांचं म्हणणं असंच आहे का शिक्षणासाठी आम्हाला या आरक्षणाची गरज आहे, नोकरीसाठी देखील आम्हाला या आरक्षणाची गरज आहे. परंतु जे काय सरकार आहेत, अनेक सरकार येत आहेत, अनेक सरकारे जात आहेत, प्रत्येकाने मराठी बांधवांना हे फक्त गाजरच दाखवले असंच म्हणावं लागेल. आता मुंबईच्या दिशेने गेल्यानंतर आम्ही आता आरक्षण घेतल्याशिवाय रिटर्न येणार नाही, माघारी येणार नाही, हीच भूमिका प्रत्येक मराठी बांधवांची या ठिकाणी झालेली आहे. दिलीप शंकर सर देखील या ठिकाणी आहेत. सर, अनेक आंदोलन झालेत, अनेक लढे तुम्ही केलेत, आता ही लढाई अंतिम समजायची का, शेवटची लढाई समजायची का?
हो, आमच्या पिढीमध्ये आम्हाला काही मिळालं नाही, पण पुढच्या पिढीसाठी काहीतरी मिळालं पाहिजे आणि म्हणून आम्हाला एक योद्धा मिळालाय. जरांगे पाटलांनी सांगितले, मी आता ही शेवटची लढाई मंडळीचं मी कुंकू आलो, एक तर राहिलो तो तुझा नाही तर जनतेचा. आणि म्हणून सगळ्यांना आव्हान करतो की या आंदोलनामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा आणि हे यशस्वी करा.
नक्कीच ज्येष्ठ पत्रकार आहेत विजयराव पोखरकर. काका, काय भूमिका आहे मराठ्यांचं, काय म्हणणं येतं आता एक पत्रकार म्हणून?
ही शेवटची लढाई आहे मराठ्यांसाठी. गेले 40 वर्ष मराठे आरक्षणासाठी लढत आहेत आणि ही आलेली सर्व सरकारं, ज्यामध्ये शेतकऱ्यांचे पोरं आमदार, मंत्री, खासदार राहिलेत, त्यांनी पदं भोगवलेत आणि हे पदं भूषवल्यानंतर मराठा समाजाकडे कायमच दुर्लक्ष केलं. एवढा मोठा समाज आज रसातळाला चाललाय आणि या समाजासाठी आरक्षण दिलं नाही तर जगणं मुश्किल होईल अशी आर्थिक स्थिती आहे. अशा परिस्थितीत आरक्षण दिलं तरच हा समाज भविष्यात जगू शकेल, तग धरू शकेल. परंतु केंद्र सरकार, राज्य सरकार हे या मराठा समाजाच्या व्यथा समजून घ्यायलाच तयार नाही. या व्यथा ज्यावेळी अनेक लोक प्राणांची आहुती देऊन सांगतायत की मराठा समाजाला आरक्षण द्या, 40 वर्षापासून ओरडून सांगतायत, अनेक जणांनी त्यासाठी बलिदान केलेत, परंतु इतरांची मतं आणि त्या मतांच्या गट्ट्यासाठी मराठा समाजावर कायमस्वरूपी अन्याय करण्याचं काम या सरकारांकडून चालले आहे. आता या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमचं म्हणणं आहे की साहेब, तुम्ही स्वतः आता ह्या आंदोलनाला सामोरे या आणि तुम्ही स्वतः सामोरे येऊन यांचं जे लढा आहे, लढ्यातलं जे म्हणणं आहे, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या येऊन मंजूर करा, न्याय द्या, न्याय द्या, मराठा समाजाला न्याय द्या.
काका, जे काही फडणवीस आहेत त्यांनी जी काही समिती नेमली, आता विखे पाटील आहेत, नेमकी हा काय घाट समजायचा?
आता ही मराठा समाजासाठीची उपसमिती नियुक्त केली आहे. खरं तर ह्या उपसमितीची नियुक्ती ह्या
आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर झालेलं आहे. याच्या आधी वर्षभर सरकारला हे का सुचलं नाही? फक्त मराठा समाजाचा त्या उपसमितीवर अध्यक्ष द्यायचं आणि मराठ्यांबरोबरच झुंजायला लावायचं, हे काम या उपसमितीच्या माध्यमातून सरकार करू पाहत आहे. परंतु मराठे जागरूक आहेत, मराठे कोणत्याही भुलतापल्ला भुलणार नाहीत. तिथे जरी अध्यक्ष विखे पाटील दिले असले तरी विखे पाटील यांना मराठ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन सरकारकडे गाऱ्हाणं ठेवावं लागेल की यांना आरक्षण द्यावंच लागेल. या उपसमितीचं काम आहे आता मराठ्यांना आरक्षण दिलंच पाहिजे आणि विखेंनी ते देण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांकडे आग्रह धरावा.
नक्कीच आपल्या बरोबर होते पत्रकार विजयराव पोखरकर, जे काही परखड मत आहे त्यांनी देखील मांडलेले आहेत. आणि विखे पाटील जे काही उपसमिती जी काही बनलेली आहेत, जे काही राज्याने जी काही समिती उपसमिती तयार केलेली आहे त्याच्यामध्ये विखे पाटील हे नेतृत्व करतात आणि विखे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांकडे जे काही मराठ्यांचं जे काही म्हणणं आहे ते पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी मांडावं असं देखील विजयराव पोखरकर जे काही ज्येष्ठ पत्रकार आहेत दिव्य मराठीचे, त्यांनी देखील एक बांधव म्हणून आणि एक पत्रकार म्हणून देखील त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. प्रतिनिधी.